तर आजची ब्लॉगची सुरुवात होत आहे अगरबत्तीवाल्यापासून. अगरबत्ती घ्यायला गेले होते आणि खूप साऱ्या अगरबत्त्या घेतल्या आणि कॅमेरा ऑन केला की आणि पण जरा केस वगैरे आवरायला घेतली. मला म्हट त्याला म्हटलं अरे तू छान गोरा दिसतोय. तो म्हणतो नाही तुम्हीच गोऱ्या आहात, पण तोही खूप गोरा आहे. आता माझं काय, माझं थोडासा कलर उन्हाने डाऊन झाला आहे, हसतो सावलीला. आणि दुसरं म्हणजे माझा आवाज खूप खराब झालेला आहे, त्यामुळं पाठीमागचा पण ब्लॉग आला नाही. मी बाहेर गेले होते यावेळेस, म्हणजे दोन दिवसापूर्वी बाहेर गेले होते, तर हवेने आणि तिथलं एक जागाचं पाणी पिल्यामुळं माझा आवाज थोडासा खराब झालेला आहे. आणि मला खूप जोरात बोललं किंवा सारखं सारखं बोललं की हा प्रॉब्लेम होतो. बाहेरची हवा, बाहेरचं वेगळं पाणी आणि मला कायम त्रास होतो. मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अगरबत्ती आणल्याची पाहणी चाललेली आहे. किती आणल्यात, कशा आणल्यात, किती दिवसात संपवणार शिवून या सगळ्या?
बघू ना.
गेल्या वेळेस शंभर रुपयाच्या आणल्या होत्या, यावेळेस एकशे आणि पंच्याऐंशी रुपये दिलेत त्याला अगरबत्तीवाल्याला.
फक्त
एकशे पंच्याऐंशी रुपये. प्रत्येक वेळेस असंच बोलतो, फक्त फक्त म्हणलं की माझं असं टोक कसं नागतं की काय तुम्हाला सांगू.
आवाज बघ का?
तर मी कशी दिसते सांगा, खरंच माझा आवाज फार कामातून गेलाय. नको ना शिवम, आता वेळ आहे का अगरबत्ती लावायची? ह्याचं माझं म्हणून पटत नाही. आता सगळे दरवाजा लावून खिडक्या लावून घरात दूर कर. लय बावळट जन्माला घातले मी पोरग, पण आता माझीच चूक आहे म्हणायचं. चल चल म्हणायचं नाही तसलं. चला तर वडाच्या पूजेला जाऊयात. आणि तर वडाच्या पूजेचं काय काय साहित्य घेतले बघू. हे ब्लाऊज पीस काय ना त्यातलं खालचं, ते ती खाली ती बॅग आहे ना ती बाहेर ओढ.
काय वास आहे.
हा बघ त्यातला घे ना चांगला बघून देवाला ब्लाऊज पीस.
येऊ का? व्हिडिओ चालू झाला.
हम्म, हे काय आता सुरू झाला, तिथं घेतला होता, हा नाही घेतला. तर घेतलेला आहेत पाच आंबे घेतलेले आहेत, धुपाचे फुलवात घेतलेले आहे, कापूर घेतलेला आहे आणि अगरबत्ती, धूपबत्ती, का कुंकाचं पाळा आणि गहू घेतलेले आहेत. आता एक मस्त असं ब्लाऊज पीस घेते आणि ब्लाऊज पीस घेतल्याच्या नंतर बाकीचं दोरा वगैरे आणि बाईचं साहित्य ते तिथं गेल्यावर घेते. मग एक छानसं ब्लाऊज पीस घेतला आणि त्याला व्यवस्थित असं काय म्हणतात त्याला खणसारखं डिझाईन बनवली आणि तो ताटामध्ये ठेवून घेतला. शिवमने थोड्या वेळात लगेच शोधून दिला मला तो. आणि मग नंतर मी मंदिरात जायला निघाले. आता मंदिरात जाते वेळेस असं झालं की मंदिरात जायला शिवम म्हटला मम्मी मी येणार नाही तुझ्यासोबत, माझं मी एकटाच जा, तू एकटीच जा. पण गाडी घेऊन मी एकटी कशी जाणार ना, कारण ताट होतं सोबत, ताटामध्ये एवढं सारं सामान होतं, मग मी एकटी कशी जाणार. आणि तर ही साडी मला कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. साडी आईनी परवा काल गेल्यावर दिलेली आहे मला, आणि काय मी आज घालून परत आईलाच देऊन टाकणार आहे परत, कारण आईची पण आहे असं म्हटलं तरी चालेल. पण काल आईनी कधी बॅगमध्ये ठेवली मला कळलंच नाही.
काल आईकडे गेल्यामुळे आणि त्याचा ब्लॉगच घेतला नाही मी, त्यामुळे तुम्हाला माहीत नाही मी कुठे गेले होते. मग नंतर वस्त्र घेतलं, धागा घेतला आणि मंदिरात गेले. इथं दुर्गामाता मंदिर आहे. दुर्गामाता मंदिरामध्ये ऑलरेडी भरपूर साऱ्या बायका आलेल्याच होत्या आणि सगळ्या बायकां म्हणजे फोटो काढायचं वेळ अगदी सगळ्यांना आहे, असं कोणी राहिलेलं नाही आहे की त्यांना वेळ नाही आहे फोटोचा आणि व्हिडिओचं. तर या तर ताई मला खूपच आवडल्या, ज्या तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दिसतील. मी पहिलीच आत माझी बहीण यायच्या आत मी सगळ्यात आधी छान अशी पूजा करून घेतली. ना मोबाईल हातात ठेवला ना काही कमरेला मोबाईल खोचला आणि छान अशी पूजा करून घेतली. या दोघींना व्हिडिओमध्ये घेतलं. नंतर आज दुर्गामाता मंदिरात घेतलं. दुर्गामाता मंदिराला मंदिरात देवी जाताना कशी होते आणि येताना कशी आली माकड्याच्या सोबत. तर मंदिरातून यायला खूप सारा उशीर झाला आणि मग आल्याच्यानंतर शिव माझी वाटच बघत होता की मम्मी जेवायला चल म्हणून. म्हटलं चल जेवण. तोपर्यंत ते कुरकुरे आणून तो खात होता, त्याला आवडत नाही पण आणलं होतं त्यावेळेस या यावेळेस त्याने कुरकुरे. तर जेवणामध्ये आज आमटी आहे, भात आहे आणि पुरणपोळी आहे. पण मी बाकीचं काही भजी पापड तळलेलं नाही, कारण माझ्या ऑलरेडी माझा घसा खूप दुखतोय. पण तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला.